आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या घरामध्ये ठेवल्याने आपल्याला त्याचा शुभ लाभ मिळू शकतो. तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी तुमचा लॉस होत आहे किंवा धनहानी होत आहे, उद्योग व्यवसाय आहे पण तो देखील नीट चालत नाही आहे, व्यवस्थित व्यवसायामध्ये जम बसत नाही आहे, सतत काही ना काहीतरी कारणाने आलेला पैसा पाण्यासारखा खर्च होत आहे, मग तो वायफळ खर्च असेल किंवा मग आजारपणावरचा खर्च असेल, पैसा घरामध्ये टिकत नाही आहे, सतत तो वाया जातोय, वायफळ खर्च होतोय किंवा आपल्या घरामध्ये पैसा येतच नाही आहे, तर अशा समस्यांसाठी तुम्ही नक्कीच या वस्तू घरामध्ये ठेवू शकता. अगदी ज्याप्रमाणे चुंबक काम करत असतं, लोखंडाला आकर्षित करून घेत असतं, त्याचप्रमाणे या वस्तू देखील पैशाला आकर्षित करून घेणाऱ्या आहेत. त्यामुळे या तीन वस्तू नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा. त्या घरामध्ये कुठे ठेवायच्या आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या जर वस्तू आपण घरामध्ये ठेवल्या तर बघा आपली आर्थिक परिस्थिती चांगली होण्यास मदत होते. उद्योग व्यवसाय असेल तो जर ठप्प झालेला असेल, व्यवस्थित चालत नसेल तर नक्कीच त्यामध्ये देखील तुम्हाला फरक जाणवणार आहे. त्यामुळे नक्की या वस्तू ज्या आहेत तुम्ही अवश्य तुमच्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. त्या कोणत्या ठिकाणी ठेवायच्या आहेत, कशा ठेवायच्या आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी जर मी तुम्हाला सांगेल, कोणताही उपाय तुम्ही करताय तर आपल्या कष्टाला, मेहनतीला जोड देण्यासाठी हा उपाय तुम्ही करायचा आहे. फक्त तुम्ही उपाय करताय आणि कष्ट मेहनत काहीही करत नाहीये तर कोणताच उपाय जगामधला तुम्हाला त्यामध्ये यशस्वी बनवू शकत नाही. त्यामुळे जो कोणी व्यक्ती कष्ट करतोय, मेहनत करतोय पण त्याच्या नशिबाची त्याला साथ मिळत नाहीये तर त्यांनी मेहनतीबरोबर नक्कीच हे उपाय हे केले पाहिजेत. या उपायांचा नक्कीच तुम्हाला काही ना काहीतरी चांगला फायदा हा होतच असतो. त्यामुळे बघा आपले कष्ट मेहनत हे खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यासोबत तुम्ही हे उपाय करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता बघूया आपल्याला कोणत्या अशा वस्तू ज्या आहेत त्या घरामध्ये ठेवायच्या आहेत आणि ज्या वस्तू घरामध्ये ठेवल्यामुळे पैसा आपल्या घराकडे आकर्षित होतो, खेचला जातो. तर पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे हळद किंवा जे हळकुंड आहे तर ते तुम्ही आणायचं आहे आणि हळकुंड एक एखाद्या वाटीमध्ये ठेवायचं आहे. तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर त्यामध्ये ठेवा किंवा स्टीलची वाटी घ्या, काचेची घ्या, चालेल. त्यामध्ये हे हळकुंड तुम्हाला ठेवायचं आहे आणि ही जी हळकुंडाची वाटी आहे ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
अशा प्रकारे हळकुंड तिजोरीमध्ये ठेवल्याने गुरुग्रह मजबूत होतो आणि गुरुग्रह मजबूत होणे म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती ही सुधारत जाते. आर आर्थिक ज्या काही अडचणी येत आहेत तुम्हाला त्या दूर होतात. धनप्राप्तीतल्या अडचणी या उपायामुळे दूर होतात. त्यामुळे हळकुंड जे आहेत ते आपल्याला आणायचं आहे. हळकुंड आणताना हे हळकुंड किडलेलं नसावं याची काळजी घ्या. नवीन चांगलं हळकुंड तुम्ही आणायचं आहे. हे हळकुंड आपल्याला लेकूरवाळं हळकुंड घ्यायचं आहे, फक्त एकच हळकुंड घ्यायचं आहे. आणि काही दिवसांनी जर तुम्हाला ते बदलायचं असेल हळकुंड तर आधीचं हळकुंड जे आहे ते तुम्ही घरामध्ये वापरू शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आणि त्यानंतर कोणत्याही शुभदिनी तुम्ही एक जे हळकुंड आहे त्या वाटीमध्ये पुन्हा ठेवू शकता. एखाद्या गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्ही अशा प्रकारे हे हळकुंड पुन्हा ठेवू शकता किंवा एखादा शुभ दिन आहे तर त्या दिवशी देखील तुम्ही हे हळकुंड आधीचं बदलू शकता. आता बघा, पुढची जी वस्तू आहे तर एक छोटासा उपाय आहे तो, तर तो देखील तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान लागणार आहे. लक्षात घ्या, हिंदू धर्मशास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाला खूप जास्त महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो आणि माता लक्ष्मीचा देखील त्यामध्ये वास असतो असं समजलं जातं. त्यामुळे पिंपळाचं झाड एक अतिपवित्र झाड म्हणून ओळखलं जातं. त्याचं आपल्याला एक पान आणायचं आहे. पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, कोरडं करून घ्या. पान किडलेलं नसावं, चांगलं हिरवंगार पान बघून आणायचं आहे पिंपळाचं. आता हे पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून कोरडं करून घेतल्यानंतर कुंकू घ्या. कुंकामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करा किंवा पाणी मिक्स करा आणि त्याने तुम्हाला ओम हे अक्षर पिंपळाच्या पानावर लिहायचं आहे. पिंपळाच्या मऊ भागावर हे लिहायचं आहे. तर अशा प्रकारे ओल्या कुंकवाने तुम्हाला ओम हे अक्षर पिंपळाच्या पानावर लिहायचं आहे. त्यावरती थोड्याशा अक्षता व्हायच्या आहे, देवघरासमोर बसायचं आहे आणि अशा प्रकारे हे अक्षर लिहायचं आहे. दिवा लावलेला असावा देवघरातला आणि अशा प्रकारे पिंपळाच्या पानावर आपल्याला ओम अक्षर लिहून ते देवघरासमोर ठेवायचं आहे. थोड्याशा अक्षता त्यावर व्हायच्या आहेत, धूपदीप दाखवायचं आहे आणि त्यानंतर हे पान जे आहे ओम लिहिलेलं तर ते आपल्याला मुख्य आपल्या ज्या तिजोरी आहे त्यामध्ये ठेवायचं आहे. तिजोरी म्हणजे काय, जिथे तुम्ही पैसे ठेवताय, तुमचे दागदागिने आहेत, कागदपत्र आहेत महत्त्वाची, तर त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवायचं आहे. किंवा एखादा डबा आहे तुमचा पैशाचा तर त्यात जरी तुम्ही हे ठेवलं तरीही चालेल.
फक्त पिंपळाच्या पानाचं देठ दक्षिणेला येणार नाही अशा प्रकारे ते ठेवायचे. शक्यतो उत्तरेकडे पानाचं देठ यावं अशा पद्धतीने तुम्ही हे पान जे आहे ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा उपाय तुम्हाला सलग पाच शनिवार करायचा आहे. प्रत्येक शनिवारी काय करायचं आहे तर अशा प्रकारे पिंपळाचं पान आणून हा उपाय करून तुम्हाला तिजोरीमध्ये हे पान ठेवायचं आहे. आणि पाच शनिवार झाल्यानंतर पाचही पानं जी आहेत ओम लिहिलेली पिंपळाच्या पानावर ते तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहेत. या उपायाने आपली जे काही धनवृद्धी थांबलेली असते किंवा धनप्राप्तीमध्ये ज्या काही अडचणी निर्माण झालेल्या असतात त्या दूर होतात. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. असा हा प्रभावी उपाय आहे. अखंड लक्ष्मीची प्राप्ती या उपायामुळे आपल्याला होते. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही करू शकता. पण तुम्ही जर हा उपाय सुरू केला तर सलग पाच शनिवार आपल्याला हा करायचा आहे. तुम्हाला अजून पुढे कंटिन्यू करायचा असेल हा उपाय तर ती पाच पानं जी आहेत पाच शनिवार आपण उपाय केलेली ती आधी विसर्जित करायची आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही पुढच्या शनिवारपासून हा उपाय कंटिन्यू करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. स्त्रिया जर उपाय करत असतील आणि स्त्रियांना काही अडचण आली तर घरातील इतर कोणाकडूनही तुम्ही हा उपाय जो आहे तो करून घेऊ शकता, काहीही अडचण नाही. तर हा झाला दुसरा उपाय. आता बघा, हे दोन वस्तू ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. या तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा पैसे जिथे ठेवताय तुम्ही त्या ठिकाणी पण करू शकता. दुकानासाठी तुमच्या करणार असाल तर तुम्ही दुकानामध्ये पण तुम्ही हा उपाय करू शकता. हे जे पान आहे तुमच्या पैसे ठेवण्याच्या जागी तुम्ही ठेवलं तरीही चालेल. फक्त शनिवारी करण्याचा हा उपाय आहे. त्याचबरोबर तुम्हाला सतत काही ना काहीतरी आर्थिक नुकसान होत असेल किंवा तुमच्याकडे हवा तसा धनसंचय होत नसेल, धनप्राप्ती होत नसेल, पैसा येत नसेल तर तिजोरीचा रंग देखील खूप महत्त्वाचा असतो. तिजोरीच्या आतली बाजू जी आहे ती शक्यतो लाल रंगाची असते, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा रंग आहे. त्यामुळे तुमच्या तिजोरीचा रंग इथे खूप महत्त्वाचा आहे. जर खूप जास्त प्रमाणामध्ये आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील तर तुम्ही अशा प्रकारे तिजोरीचा जो आतील रंग आहे तो लाल रंग करू शकता किंवा ते शक्य नसेल तर लाल रंगाचे एखादे कापड जे आहे तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही मौल्यवान तुमचे दागिने वस्तू ठेवताय, पैसे ठेवताय तर त्या ठिकाणी तुम्ही लाल रंगाचं वस्त्र अंथरून ठेवलं तरी देखील त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा हा होऊ शकतो. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. नक्कीच तुम्ही हे उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या अडचणींमधून तुम्हाला काहीतरी मार्ग मिळेल आणि धनप्राप्तीचे मार्ग हे खुले होतील.
नक्कीच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे उपाय समजतील आणि करता देखील येतील.